ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जसं शिवसेना कार्यालय अतिक्रमण म्हणून काढलं तसंच मिरजेतील सर्व अतिक्रमण काढावे, अन्यथा शिवसेना स्टाईलने आंदोलन. चंद्रकांत मैंगुरे. सांगली मिरज कुपवाड महापालिकेने आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कार्यालय जमीनदोस्त केलं, पण येत्या काळात शिवसेनेच्या स्टाईलने मनपा सर्व अतिक्रमण काढण्यास भाग पाडणार असा इशारा दिला आहे.
कोणाच्या तरी सांगण्यावरून आणि दबावाखाली येऊन आज महापालिकेने पोलीस संरक्षण घेऊन जे शिवसेनेचे कार्यालय जमीनदोस्त केलं, तसेच येणाऱ्या काळात शिवसेना स्टाईलने उपोषण करून मिरजेतील सर्व अतिक्रमण काढण्यास महापालिकेला भाग पाडणार असल्याचा इशारा यावेळी दिला आहे. तर पुन्हा त्याच ठिकाणी थाटात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कार्यालय बांधणार असल्याचा इशारा मिरज शहर प्रमुख चंद्रकांत मैंगुरे यांनी दिला आहे.
आज अधिकृतरित्या शिवसेना मिरज शहर उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाकडून शिवसेना कार्यालयाचं उद्घाटन होतं. कार्यालयाचं ऑफिस तिथं आम्ही आमच्या अधिकृत जागेवर ठेवलं होतं. कोणाच्या तर सांगण्यावरून महानगरपालिकेकडे कुठलीही तक्रार आलेली नसताना, कुठलंही काही नसताना आम्ही आमच्या जागेवर आमचं शिवसेनेचं कार्यालय खोको म्हणजे ऑफिस उभा केलं आणि अतिक्रमण आहे म्हणून त्यांनी हजार तिथले जेवढे पण महानगरपालिकेचे कर्मचारी असू दे, पोलीस स्टेशन असू दे, सगळा स्वतःचा बळाचा वापर त्यांनी केला आणि आमचं अतिक्रमण म्हणून शिवसेनेचं कार्यालय त्यांनी पाडलं. आणि आमची पण त्या अधिकाऱ्यांच्याकडं मागणी आहे, आत्ता कसं इथं पोलीस फाटा पोलिसांचा लावून अधिकारी सगळं कसं अतिक्रमण आमचं म्हणून आहे म्हणून काढलं, त्यांनी मिरजेतील सर्व अतिक्रमण काढावं मी असं कळकळीची शिवसेनेच्या वतीने विनंती करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेच्या वतीनं महानगरपालिकेजवळ आम्ही उपोषणाला बसून त्यांच्यावर दबाव टाकून अतिक्रमण काढल्याशिवाय गप्प बसणार नाही आणि आमची शिवसेनेचं कार्यालय हे त्याच ठिकाणी उभा केलं जाईल.
पुढची नेमका
जाग्याचा वाद काय आमचा आहे, जागा त्यांनी आत्ता सांगितलेलं आहे, जागा तुम्ही मोजून कुठे येते तिथं तुम्ही मार्किंग करून घेऊन तिथं ठेवा म्हणून ते अधिकारी स्वतः म्हणतात. तासा तासाला जर भूमिका बदलत असतील तर आम्ही आमच्या पद्धतीनं शिवसेनेची जिथं जागा आहे तिथं आम्ही कार्यालय आमचं उभा केलं जाईल.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.